बघा किती लाजीरवाणी गोष्ट आहे, एवढ्या खड्ड्यांमधनं गणपती चाललेत तरी उल्हासनगर महानगरपालिकेला लाज नाही आणि इथल्या राजनीतिक नेत्यांना पण नाही. नमस्कार, मी आपला Yogiraj Deshmukh, महाराष्ट्र सैनिक. आज आपल्याला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्याला सांगण्यात एकदम लाज पण वाटते आणि आनंद पण वाटतो. आज उल्हासनगर महानगरपालिका एवढ्या खालच्या थराला गेली. आज एवढा मोठा उत्सव महाराष्ट्राचा, आज आपण हे बघू शकता, हे खड्डे हे बघू शकता, हे बघा खड्डे. या खड्ड्यांमधनं आज आमच्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. हे बघा खड्डे, हे खड्डे बघा, या खड्ड्यांमध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. किती आगमन होणार आहे, किती लाजीरवाणी गोष्ट आहे. पण उल्हासनगर महानगरपालिकेच्या हलकट अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना व काही राजनीतिक जे भडवेत त्यांना फक्त टक्केवारीशी घेणं देणं नाही, त्यांना या खड्ड्यांशी काय घेणं देणं नाही. आज या ठग्ग्या या खड्ड्यांमधूनच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अरे किती लाजीरवाणी गोष्ट आहे, किती तुम्ही पैसा खाचाल हरामखोरांनो, थोडी तरी लाज वाटली पाहिजे. आज आपल्या देवाचा देव येणार आहे गणपती बाप्पा आणि तुम्ही असे करता, फक्त पाच पाच दहा दहा हजार देऊ नका मंडळाला, या रोडासाठी काहीतरी खर्च करा आणि ते देवाची विटंबना करणं टाळा. थोडं तरी लाज वाळ बाळगा. बघा हे खड्डे बघा, ह्याच्यामधनं आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अरे शरम करा शरम, कुठं पाप फेडचाल तुम्ही एवढे, एवढ्या टक्केवारीसाठी लाचार झालात तुम्ही लोक. काही ठेकेदारांचे कुत्रे बनलात अधिकारी. अरे यार सेवकानी साहेब, जाधव साहेब, आता ते नवीन आलेत विकास नावाचे आयुक्त, काहीतरी विकास आम्हाला वाटलं की तुम्ही आलात तर रोडाचे खड्डे भरचाल, पण काय नाही, तुम्ही पण तेच चॉकलेट दिलं वाटतं का, तुमचे ठेकेदारांची भेटीगाठी झाल्या काय समजत नाही. हे बघा काय चाललंय, बघून घ्या. हे बोर्ड दाखव कुठला आहे काय दाखव, रोड बघा कुठला आहे. आज याच्यामधनं आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्याबद्दल त्याबद्दल उल्हासनगर महानगरपालिकेचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम काय आणि आयुक्त साहेब तसेच अतिरिक्त आयुक्त साहेब यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि पुढच्या वर्षापर्यंत तुम्ही राचाल का नाही राचाल याचं मी काय सांगू नाही शकत, ते देवच सांगेल. तुम्ही जर खड्ड्यातनं देवाचं आगमन करताय, देव पण तुम्हाला लवकरात लवकर खड्ड्यात घालो.
इधर से ऐसे जाओ. मोरया.
बघा आला.
थांब थांब.
हो.